श्रीमंत होण्यापूर्वी मिळणारे 15 वास्तू संकेत. तर मित्रांनो, कधी तुम्हाला असं वाटलंय का की काही दिवसांपासून तुमच्या घरात काहीतरी वेगळं घडतंय? कधी अचानक घरात सुगंध दरवळतो, तर कधी तुळशीच्या झाडाला फुलं येतात. हे सगळं फक्त योगायोग नाही. वास्तुशास्त्र सांगतं, श्रीमंती येण्याआधी विश्व काही खास संकेत देतं. होय मित्रांनो, हे संकेत लक्षात घेतले तर समजून घ्या, लक्ष्मीदेवी स्वतः तुमच्या दारी येत आहेत. तर चला जाणून घेऊया असे 15 खास वास्तू संकेत जे तुम्हाला श्रीमंत होण्यापूर्वी नक्की दिसतात. सर्वप्रथम घरात अचानक सुगंध येणे. कधीकधी आपण घरात असतो आणि अचानक कुठून तरी एक मंद, गोड आणि अतिशय सुखद सुगंध आपल्या नाकाला जाणवतो. आपण लगेच विचार करतो की कोणीतरी अगरबत्ती लावली का किंवा कुठे फुलांचा गुच्छ आहे का, पण तपासलं तर कुठूनच तो सुगंध आलेला नसतो. वास्तुशास्त्र सांगतं की अशा वेळी आपण साधा सुगंध अनुभवत नसतो, तर तो दैवी उपस्थितीचा आणि लक्ष्मी देवीच्या आगमनाचा संकेत असतो. अचानक आलेला हा सुगंध म्हणजे घरातल्या सकारात्मक ऊर्जेचं जागरण होत आहे. जेव्हा घरातील वातावरण शांत, स्वच्छ आणि पवित्र होतं, तेव्हा ते घर ऊर्जेच्या उच्च पातळीवर जातं. त्या क्षणी काही विशिष्ट कंपनं निर्माण होतात, ज्यामुळे मनाला आनंद देणारा सुगंध जाणवतो. हे देवत्वाचं दर्शन घेण्यासारखं असतं, कारण अशी अनुभूती फक्त त्याच घरात येते जिथे सात्विकता, श्रद्धा आणि शांती असते. वास्तुशास्त्रानुसार लक्ष्मी देवी जिथे स्वच्छता, समाधान आणि शुद्ध ऊर्जा असते तिथे स्थायिक होतात. म्हणून जेव्हा त्या घरात प्रवेश करतात तेव्हा त्यांचा सुगंध म्हणजेच दैवी शक्तीचा एक संकेत आपल्याला अनुभवायला मिळतो. हा सुगंध कधी कधी फुलांसारखा, कधी धुपासारखा, तर कधी गोड चंदनासारखा असतो. या सुगंधासोबत आपल्याला मनात अनामिक शांतता, आनंद आणि समाधान जाणवतं. काही वेळा हा सुगंध अचानक काही सेकंदच टिकतो, पण त्यानंतर घरातील वातावरण हलकं, प्रसन्न आणि सुखद वाटू लागतं. हा अनुभव म्हणजे घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होत आहे आणि सकारात्मकता वाढत आहे याचं हे स्पष्ट लक्षण आहे. म्हणजेच श्रीमंती, स्थैर्य आणि शुभतेची सुरुवात होत आहे. जर तुमच्या घरात असं घडत असेल तर त्या क्षणी मनात धन्यवाद देवीमाता असं म्हणावं आणि घरातील पवित्रता कायम ठेवावी. घर नेहमी स्वच्छ ठेवा, तुळशीला पाणी द्या आणि दररोज दिवा लावा, कारण या गोष्टींमुळे लक्ष्मी देवींचं वास्तव्य कायम राहतं. घरात अचानक सुगंध येणं हे फक्त हवेतला गंध नाही, तर ते दैवी संदेश असतो, जो सांगतो की आता तुमचं नशीब उजळणार आहे, लक्ष्मी तुमच्या दारी येत आहे. अशा वेळी मन शांत ठेवा, घरात गोड बोलणं वाढवा आणि त्या शुभ संकेताचं स्वागत करा. त्यानंतर तुळशीचं झाड फुलायला लागणं. मित्रांनो, वास्तुशास्त्रात आणि धर्मशास्त्रात तुळशीचं झाड अत्यंत पवित्र मानलं जातं. तुळशी म्हणजे शुद्धता, श्रद्धा आणि दैवी शक्तीचं प्रतीक आहे. जेव्हा तुळशीचं झाड अचानक हिरव्या पानांनी भरून जातं, त्याला नवीन पालवी येते किंवा फुलं उमलू लागतात, ते फक्त निसर्गाचं सौंदर्य नाही, तर घरातील सकारात्मक ऊर्जेचा जागरणाचा संकेत असतो. तुळशी ही लक्ष्मी देवीची अत्यंत आवडती वनस्पती आहे. ज्या घरात तुळशी असते आणि तिची रोज पूजा, पाणी आणि दिवा लावला जातो, त्या घरात नकारात्मक शक्ती येऊ शकत नाही. आणि जेव्हा ती तुळशी स्वतः फुलू लागते तेव्हा समजून घ्या की त्या घरात दैवी शक्ती सक्रिय झाली आहे.
हीच ती वेळ असते जेव्हा लक्ष्मी देवी त्या घरात स्थायिक होण्याचा संकेत देतात. तुळशी फुलणं म्हणजे त्या घरात शांतता, सुख आणि आर्थिक स्थैर्य येणार आहे. वास्तुशास्त्र सांगतं की जेव्हा घरातील ऊर्जा शुद्ध आणि समतोल होते तेव्हा तुळशी स्वतः आपलं बहरणं सुरू करते. म्हणजेच ती निसर्गाच्या भाषेत सांगते, आता या घरात समृद्धी येणार आहे. तुळशीचं फुलणं हे घरातील प्रत्येक सदस्यासाठी शुभ असतं. अशा काळात घरातील वातावरण प्रसन्न होतं, मनात समाधान येतं आणि कामांमध्ये यश मिळू लागतं. ही ती वेळ असते जेव्हा नशीब तुमच्या बाजूने फिरायला लागतं. म्हणूनच जेव्हा तुळशी फुलते तेव्हा तिला प्रणाम करावा, तिचं पाणी कधी कोरडं ठेवू नये आणि तिच्याजवळ दररोज दिवा लावावा. जर तुळशीचं झाड तुमच्या घरात फुलायला लागलं असेल तर समजा की निसर्ग स्वतः तुम्हाला संदेश देतोय, आता तुझ्या घरात लक्ष्मी येतेय, तुझ्या प्रयत्नांना फळ मिळणार आहे. त्यावेळी घर स्वच्छ ठेवा, मनात अहंकार नको ठेवू आणि रोज एक चांगलं कर्म करा, कारण तीच खरी श्रीमंतीची सुरुवात असते. तुळशी फुलणं हे फक्त झाडाचं बहरणं नाही, तर ते दैवी ऊर्जेचं प्रस्फुटन आहे, जे सांगतं की तुमच्या आयुष्यात आता स्थैर्य, शांती आणि समृद्धी येणार आहे. यानंतर घरात पक्ष्यांचं आगमन होणं. श्रीमंतीचं जिवंत संकेत. वास्तुशास्त्रानुसार पक्षी हे निसर्गाचे दैवी दूत मानले जातात. ते ज्या ठिकाणी उडतात, थांबतात किंवा घरटं बांधतात तिथं ते आपल्यासोबत सकारात्मक कंपनं आणि शुभ ऊर्जा घेऊन येतात. म्हणूनच जेव्हा तुमच्या घरात अचानक पक्ष्यांचं आगमन होऊ लागतं, जसं की चिमण्या, कबुतरं, मैना किंवा पोपट, तेव्हा समजा की तुमच्या घरात समृद्धी आणि शांतीचं आगमन होणार आहे. पक्ष्यांना मानवी नजरेतून दिसत नसलेले ऊर्जेचे कंपनं अगदी सहज जाणवतात. जे घर पवित्र, शांत आणि सुखद ऊर्जेने भरलेलं असतं तिथेच ते येतात. म्हणून जर तुम्ही पाहिलं की तुमच्या घरात दररोज चिमण्या किलबिल करत आहेत, पोपट घराभोवती फिरतोय किंवा कबुतरं घरटं बांधत आहेत, तर तो संकेत असतो की तुमचं घर दैवी ऊर्जेचं केंद्र बनतं आहे. वास्तुशास्त्र सांगतं की पक्ष्यांचं घरात येणं म्हणजे लक्ष्मी देवींच्या आगमनाची चाहूल लागणं. विशेषतः जर हे पक्षी घराच्या मुख्य दरवाजाजवळ, खिडकीजवळ किंवा देवघराच्या आसपास येत असतील तर ती ठिकाणं अधिक शुभ मानली जातात. हे नुसते प्राणी नाहीत, ते देवदूतांसारखे असतात, जे समृद्धीचा आणि आनंदाचा संदेश घेऊन येतात. पक्ष्यांचं घरात आगमन झालं की घरातील वातावरण हलकं, आनंदी आणि प्रसन्न होतं. अशा वेळी घरातील कामं सुरळीत पार पडतात, छोट्या छोट्या गोष्टीत यश मिळू लागतं आणि मनात एक अव्यक्त शांतता निर्माण होते. हा अनुभव आपल्याला सांगतो की निसर्ग तुमच्या बाजूने उभा आहे आणि आयुष्यात स्थैर्य येणार आहे. कधीकधी हे पक्षी तुमच्या घरात घरटं बांधतात किंवा अंडी घालतात, तेव्हा समजा की त्या घरावर निसर्गाचा विशेष आशीर्वाद आहे. असं घर धन, समाधान आणि समृद्धीने भरलेलं असतं. त्यांचं घरटं कधीही काढू नका, कारण ते नष्ट केलं तर ते शुभ ऊर्जेचं तोडणं ठरतं. पक्ष्यांचं आगमन म्हणजे लक्ष्मी देवींच्या पावलांची चाहूल. त्या क्षणी घरातील प्रत्येक सदस्याने प्रसन्नतेने त्यांचं स्वागत करावं, त्यांना त्रास देऊ नये आणि देवघरात दिवा लावून धन्यवाद द्यावं. पक्षी कधीकधी फक्त उडत नाहीत, ते आपल्याकडे दैवी संदेश घेऊन येतात आणि जेव्हा ते तुमच्या घरात येऊ लागतात तेव्हा समजा की तुमचं आयुष्य नवीन, शुभ आणि श्रीमंतीच्या मार्गावर चाललं आहे.
नंतर घरात पांढरी फुलं फुलणं. वास्तुशास्त्र सांगतं की प्रत्येक रंगाचा स्वतःचा एक कंपन, एक ऊर्जा असते. पांढरा रंग म्हणजे शुद्धता, शांतता आणि दैवी तेजाचा रंग. आणि जेव्हा आपल्या घरात अचानक पांढरी फुलं फुलू लागतात तेव्हा ते काही साधन असतं, ते लक्ष्मी देवीच्या कृपेचं आणि दैवी शक्तीच्या उपस्थितीचं सूचक असतं. कधीकधी आपल्या घरातल्या कुंडीत, बागेत किंवा गच्चीत पांढरी फुलं उमलतात आणि त्यांचा मंद, प्रसन्न सुगंध घरभर दरवळतो. यावेळी निसर्ग आपल्याला सांगतो की तुमच्या घरातील ऊर्जा आता संतुलित झाली आहे आणि सुख समृद्धीचं आगमन होणार आहे. कारण ज्या घरात सकारात्मकता वाढते त्या घरात निसर्ग स्वतः फुलांच्या रूपाने आपली उपस्थिती दाखवतो. वास्तुशास्त्रानुसार पांढरी फुलं म्हणजे लक्ष्मी, शांती आणि चैतन्याचं प्रतीक. त्या फुलांचा फुलणं म्हणजे घरातील नकारात्मक शक्तींचा नाश होऊन दैवी शक्तीचा प्रवेश झाला आहे असं समजावं. हा संकेत सांगतो की त्या घरात आता समृद्धी, समाधान आणि शुभकाळ सुरू होणार आहे. जर पांढरी फुलं तुमच्या देवघरात, तुळशीपाशी किंवा अंगणात फुलत असतील तर ते अधिक शुभ मानलं जातं. याचा अर्थ तुमच्या प्रार्थना ऐकल्या गेल्या आहेत आणि निसर्ग तुमचं घर दैवी आशीर्वादानं भरतोय. अशा वेळी त्या फुलांना प्रणाम करा, देवाला अर्पण करा आणि मनात कृतज्ञतेची भावना ठेवा. कधीकधी ही पांढरी फुलं अचानक काही दिवस टिकतात आणि त्या काळात घरातील वातावरण अत्यंत प्रसन्न, शांत आणि हलकं वाटतं. ही अनुभूती म्हणजे घरात दैवी ऊर्जेचं स्थायिक होणं आणि नवी श्रीमंती येण्याचं चिन्ह आहे. त्या दिवसांत कुठलीही मोठी अडचण सहज सुटते आणि नवी संधी मिळू लागतात. जेव्हा पांढरी फुलं फुलतात तेव्हा त्यांना कधीही दुर्लक्ष करू नका. ती नुसती निसर्गाची देणगी नाहीत, तर त्या दैवी शक्तींचं रूप आहेत. त्यावेळी घरात स्वच्छता ठेवा, जास्त राग किंवा नकारात्मक बोलणं टाळा आणि प्रत्येक दिवसाची सुरुवात सकारात्मक विचारांनी करा. घरात पांढरी फुलं फुलणं म्हणजे दैवी कृपेचा निःशब्द संदेश. निसर्ग सांगतो, आता तुझ्या घरात शांतता, समाधान आणि श्रीमंती स्थायिक होणार आहे. हीच ती वेळ असते जिथून आयुष्यात नवं उजाड सुरू होतं, प्रकाश, समृद्धी आणि आनंदाचं. त्यानंतर लक्ष्मीचे प्रतीक घरात सापडणं. जेव्हा तुमच्या घरात अचानक लक्ष्मीशी संबंधित कोणतंही प्रतीक, जसं की शंख, कवडी, कमळाचं फूल, सोन्यासारखा रंग असलेला नाणं किंवा लक्ष्मी मातेचं चित्र कुठल्याही कारणाशिवाय सापडतं, तेव्हा वास्तुशास्त्र सांगतं की ही एक अत्यंत शुभ ऊर्जा घरात प्रवेश करत आहे. असं मानलं जातं की हे संकेत म्हणजे देवी लक्ष्मी तुमच्याकडे येण्यासाठी मार्ग तयार करत आहे. विशेषतः जर हे प्रतीक स्वच्छ ठिकाणी, मंदिराजवळ किंवा तुळशीच्या कुंडीजवळ सापडलं तर तो संकेत अजूनही अधिक शक्तिशाली मानला जातो. अशावेळी त्या वस्तूला आदराने उचलून घरातल्या पूजाघरात ठेवा आणि दिवा लावून प्रार्थना करा, कारण हे धन, संपत्ती आणि समृद्धीच्या आगमनाचं चिन्ह असतं. वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलंय की लक्ष्मीचं प्रतीक दिसणं म्हणजे विश्व तुम्हाला सांगतंय, तयार व्हा, आता समृद्धी तुमच्या दारी येत आहे. नंतर अचानक पैशाची बचत सुरू होणं. जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या जीवनात अचानक खर्च कमी होऊ लागतात, अनावश्यक गोष्टींवर पैसा वाया जाणं थांबतं आणि नकळतच हातात पैसा टिकू लागतो.
तेव्हा ते केवळ शिस्त किंवा योगायोग नसतो. वास्तुशास्त्र सांगतं की हे संकेत असतात की घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होत आहे आणि सकारात्मक लक्ष्मीकारक ऊर्जा प्रवेश करत आहे. अशा वेळी तुम्हाला असं जाणवतं की काहीतरी वेगळं घडतंय, पण चांगलं घडतंय. पूर्वी ज्या ठिकाणी पैसा खर्च व्हायचा तिथे आता अचानक बचत होते किंवा काही जुनी देणी परत मिळतात. हे सर्व धनप्राप्तीचे पूर्वसंकेत मानले जातात. हे म्हणजे विश्व तुम्हाला सांगतंय, तुमचं कर्म आणि तुमचं घर दोन्ही आता धनसंपन्नतेसाठी तयार झालं आहे. म्हणून अशा काळात घरात स्वच्छता राखा, देवघरात रोज दिवा लावा आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मानून त्या पैशाची योग्य जागी साठवणूक करा. कारण हा काळ असतो समृद्धीच्या उंबरठ्यावर पोहोचल्याचा काळ. नंतर घरात गोडवा निर्माण होणं. जेव्हा अचानक घरातील वातावरण गोड, शांत आणि प्रेमळ वाटू लागतं. जिथं पूर्वी वादविवाद, नाराजी, ताणतणाव असायचा, तिथं आता एकमेकांबद्दल आदर, समजूत आणि आपुलकी निर्माण होऊ लागते. तेव्हा वास्तुशास्त्र सांगतं की ही लक्ष्मी देवीच्या आगमनाची खूण आहे. कारण लक्ष्मी ज्या घरात वास करते तिथं पहिल्यांदा शांती आणि गोडवा प्रकट होतो. घरातल्या छोट्या छोट्या गोष्टींनी आनंद मिळायला लागतो. कुटुंबातील सदस्य एकमेकांशी हसून बोलू लागतात. स्वयंपाकघरात गोड पदार्थ बनू लागतात. ही सगळी लक्षणं दाखवतात की घरात आता सकारात्मक स्पंदनं वाढली आहेत आणि समृद्धीचा प्रवाह सुरू झाला आहे. अशा वेळी हे लक्षात ठेवा, घरातील गोडवा म्हणजे देवी लक्ष्मीला तुमचं घर आता प्रिय वाटू लागलं आहे. म्हणून त्या गोडव्याला जपून ठेवा. घरात प्रेम, स्वच्छता आणि हसू टिकवून ठेवा, कारण जिथं प्रेम आणि गोडवा असतो तिथं लक्ष्मी कायम वास करते. त्यानंतर झाडांना पालवी येणं. जेव्हा तुमच्या घरातली झाडं अचानक तजेलदार दिसायला लागतात, सुकलेली झाडं पुन्हा हिरवी होऊ लागतात किंवा नव्या कोवळ्या पालव्या उमलू लागतात, तेव्हा हे नुसतं निसर्गाचं चक्र नाही, तर तुमच्या घरातली ऊर्जा बदलत असल्याचं चिन्ह असतं. वास्तुशास्त्र सांगतं की झाडं ही पृथ्वी तत्वाचं प्रतीक आहेत आणि त्यांच्यात जीवनशक्ती, प्राणशक्ती वाहते. जेव्हा घरात सकारात्मक कंपनं वाढतात तेव्हा झाडं त्या ऊर्जेला ओळखतात आणि त्वरित प्रतिसाद देतात. म्हणूनच तेव्हा त्यांना पालवी फुटते, फुलं उमलतात आणि घराभोवती ताजेपणा पसरतो. असं झालं की समजून घ्या, तुमच्या घरात लक्ष्मीची कृपा वाढत आहे. झाडांची वाढ म्हणजे धन, आरोग्य आणि आनंद यांचीही वाढ. म्हणून त्या क्षणी झाडांना पाणी द्या, त्यांचा आभार माना आणि घर स्वच्छ ठेवा. कारण निसर्ग सांगतोय, तुमच्या आयुष्यात आता नव्या समृद्धीची पालवी फुटते आहे. नंतर स्वप्नात पाणी, गाय किंवा सोने दिसणं. जर तुम्हाला स्वप्नात स्वच्छ, शांत आणि प्रवाही पाणी दिसत असेल तर ते तुमच्या मनातील नकारात्मकता धुवून जाण्याचं आणि नवीन शुभकाळ सुरू होण्याचं लक्षण असतं. पाण्याचं स्वप्न म्हणजे जीवन प्रवाहात वाढ, म्हणजेच आर्थिक स्थितीतही सुधारणा, कर्जमुक्ती आणि नव्या संधींचं आगमन. त्याचप्रमाणे स्वप्नात गाय दिसणं हे अत्यंत शुभ मानलं जातं, कारण गाय ही लक्ष्मी देवीचं प्रतीक आहे. स्वप्नात गाय शांतपणे चालताना, खाणं पिणं करताना किंवा तिच्याजवळ जाणं दिसत असेल तर त्याचा अर्थ असा होतो की देवी लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होत आहे.
आणि तुमचं नशीब उजळणार आहे. स्वप्नात सोने दिसणं हे स्वप्न म्हणजे धनप्राप्ती, कीर्ती, आत्मविश्वास आणि सौभाग्याचं थेट चिन्ह आहे. जर स्वप्नात तुम्ही सोनं धारण करताना, सापडताना किंवा मिळवताना पाहत असाल तर समजून घ्या की विश्व तुमच्याकडे समृद्धीचं द्वार उघडत आहे. अशा स्वप्नानंतर सकाळी उठल्यावर देवी लक्ष्मीचं स्मरण करा, थोडं पाणी पिऊन आभार माना आणि घरात स्वच्छता ठेवा, कारण अशा स्वप्नांचा अर्थ असा असतो, देवी लक्ष्मीने तुमचं नाव घेतलं आहे, आता ती तुमच्याकडे येणार आहे. त्यानंतर मुख्य दरवाजातून प्रसन्नता जाणवणं. जेव्हा तुम्ही घरात प्रवेश करता आणि मुख्य दरवाजातून आत येताना अचानक मनात एक अनामिक शांतता, प्रसन्नता आणि हलकं हसू उमटतं, तेव्हा वास्तुशास्त्र सांगतं की हा देवी लक्ष्मीचा अदृश्य स्पर्श असतो. असं होणं म्हणजे तुमच्या घराच्या प्रवेशद्वारातून आता सकारात्मक ऊर्जा, शुभ स्पंदनं आणि दैवी प्रकाश प्रवाहित होत आहे. पूर्वी जर त्या दरवाजातून आत येताना कंटाळा, ताण किंवा जडत्व जाणवत होतं, पण आता तिथं प्रवेश करताच मन आनंदी होतं, तर समजून घ्या की घरातील नकारात्मकता निघून गेली आहे आणि आता लक्ष्मीदेवी स्वतः त्या दारातून येऊ लागली आहे. मुख्य दरवाजातून प्रसन्नता जाणवणं म्हणजे तुमचं घर आता संपन्नतेसाठी तयार झालं आहे. ही तीच जागा आहे जिथून देवता, धन आणि यश तुमच्या जीवनात प्रवेश करतात. म्हणून अशा वेळी मुख्य दरवाजाभोवती स्वच्छता ठेवा, तिथं रोज दिवा किंवा सुगंधी धूप लावा आणि शक्य असल्यास दरवाजाच्या दोन्ही बाजूला शुभ्र कमळ किंवा स्वस्तिक चिन्ह काढा. हे वास्तूनुसार लक्ष्मीला आमंत्रित करण्याचं सर्वात सुंदर माध्यम आहे. वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलं आहे, मुख्य दारातून जेव्हा प्रसन्नता वाहते तेव्हा लक्ष्मी त्या घरात स्थायिक होते. नंतर घरात मातीचा सुगंध येणं. जेव्हा घरात अचानक मातीचा ताजा, गोड आणि शांत करणारा सुगंध दरवळतो तेव्हा तो आपल्या मनाला एका विशेष शांततेची आणि आनंदाची जाणीव करून देतो. वास्तुशास्त्रानुसार हा सुगंध म्हणजे पृथ्वी तत्वाचं जागरण. हे तत्व जेव्हा सक्रिय होतं तेव्हा घरात स्थैर्य, संपन्नता आणि सुखशांती येऊ लागते. असं सुगंध येणं म्हणजे निसर्ग आणि विश्व तुम्हाला सांगतंय की तुमचं घर आता नकारात्मकतेपासून मुक्त झालं आहे आणि सकारात्मक स्पंदनांनी परिपूर्ण होत आहे. मातीचा हा सुगंध म्हणजे लक्ष्मीदेवीच्या पावलांचा स्पर्श, कारण ज्या घरात स्थैर्य, शांती आणि नैसर्गिक ताजेपणा असतो तिथं लक्ष्मी दीर्घकाळ राहते. हा सुगंध म्हणजे त्या ऊर्जेचं आगमन जी तुमचं घर फुलवणार आणि जीवनात नवं तेज आणणार आहे. अशा वेळी घर स्वच्छ ठेवा, सुगंध पसरलेल्या ठिकाणी दिवा किंवा धूप लावा आणि मनापासून देवी लक्ष्मीचा आभार माना, कारण हा क्षण सांगतो लक्ष्मी तुमच्याकडे येत आहेत आणि तुमचं घर त्यांच्या स्वागतासाठी सजलं आहे. आता नळाची गळती आपोआप बंद होणं. वास्तुशास्त्र सांगतं की घरातील पाण्याचा नळ सतत गळत राहणं म्हणजे घरातून धन हळूहळू बाहेर जाणं. पाण्याचे थेंब जसे थेंब थेंब वाहत राहतात तसंच न कळत खर्च वाढत जातो, हातात पैसा टिकत नाही आणि मनात अस्वस्थता निर्माण होते. पण जेव्हा कोणतीही दुरुस्ती न करता किंवा कोणालाही न सांगता अचानक तो नळ गळणं थांबतो आणि पाणी स्थिर होतं, तेव्हा वास्तुशास्त्र सांगतं की ही लक्ष्मीदेवीची कृपा आहे.
याचा अर्थ आता तुमच्या घरातली ऊर्जेची गळती थांबली आहे आणि धन टिकण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. हा क्षण म्हणजे नकारात्मक शक्ती घरातून बाहेर गेल्या आहेत आणि सकारात्मक कंपनांनी त्या जागेवर आपली पकड घेतली आहे. अशावेळी देवी लक्ष्मीचं स्मरण करा. नळाजवळ थोडं गंध पाणी शिंपडा आणि मनात म्हणा, देवी, जशी ही गळती थांबली तसंच माझ्या जीवनातील सर्व अनावश्यक खर्चही थांबू दे. हा संकेत म्हणजे विश्व सांगतंय, आता पैसा वाहून जाणार नाही, तो तुमच्याकडे साठवला जाणार आहे. त्यानंतर दिवा शांतपणे जळणं. जेव्हा तुम्ही घरात दिवा लावता आणि तो दिवा कोणत्याही वाऱ्याशिवाय धूर निघता किंवा थरथरल्याशिवाय शांत, स्थिर आणि प्रसन्नतेने जळत राहतो, तेव्हा समजून घ्या घरातील वातावरण पवित्र झालं आहे. वास्तुशास्त्र सांगतं की दिवा म्हणजे अग्नितत्वाचं रूप आणि हे तत्व जिथं संतुलित राहतं तिथं लक्ष्मी स्वतः वास्तव्य करते. जर दिव्याची ज्योत स्थिर राहते, न विझता हळुवारपणे जळत राहते, तर याचा अर्थ घरातील सर्व दिशांमधली नकारात्मक ऊर्जा नष्ट होत आहे आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढत आहे. अशा वेळी मनात एक अदृश्य शांतता निर्माण होते, घरात भांडणं कमी होतात आणि कामात प्रगती सुरू होते. वास्तुशास्त्रात म्हटलंय, जिथं दिवा स्थिरतेने जळतो तिथं धन, शांती आणि देवता स्वतः येतात. म्हणून दिवा लावताना नेहमी मनात चांगले विचार ठेवा, देवाच्या नावाने दिवा लावा आणि त्याला विझू देऊ नका, कारण तो दिवा म्हणजेच देवी लक्ष्मीच्या आगमनाची पहिली साक्ष आहे. यानंतर पाळीव प्राणी आनंदी राहणं. जेव्हा तुमच्या घरातील पाळीव प्राणी जसं की कुत्रा, मांजर, पक्षी किंवा गाय सतत उत्साही, खेळकर आणि प्रसन्न दिसू लागतात, तेव्हा वास्तुशास्त्र सांगतं की त्या घरातील वातावरण अत्यंत शुद्ध आणि शुभ ऊर्जेने भरलेलं आहे. हे प्राणी आपल्या डोळ्यांनी न दिसणाऱ्या ऊर्जांना खूप लवकर ओळखतात. जर घरात नकारात्मक स्पंदनं असतील तर ते बेचैन, चिडचिडे किंवा घाबरलेले राहतात. पण जर ते उलट आनंदी, शांत आणि प्रेमळ वागत असतील तर ते लक्ष्मी प्रवेशाचं स्पष्ट लक्षण आहे. वास्तुशास्त्रात असं म्हटलंय की जिथं प्राणी आनंदाने वावरतात तिथं देवता आनंदाने वास्तव्य करतात. असं होणं म्हणजे घरातली नकारात्मकता कमी झाली आहे, देवघरातील कंपनं स्थिर झाली आहेत आणि आता समृद्धीची ऊर्जा घरात मुक्तपणे प्रवाहित होत आहे. अशा वेळी त्या प्राण्याची काळजी घ्या, त्याच्यावर प्रेम करा, कारण तो तुमच्या घरात येणाऱ्या शुभ काळाचा संदेशवाहक असतो. पाळीव प्राणी आनंदी राहणं म्हणजे विश्व सांगतंय, आता तुमच्या घरात प्रेम, शांती आणि लक्ष्मी एकत्र वास करत आहेत. आता शेवटचं शुभ बातमी घेऊन पाहुणा येणं हे घरातील सौख्य, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे. वास्तुशास्त्रानुसार जेव्हा कोणी पाहुणा हसतमुखाने किंवा आनंदाची बातमी घेऊन घरात प्रवेश करतो, तेव्हा त्या क्षणी घरातील शुभशक्ती जागृत होतात. असं घडलं की ते केवळ एक योगायोग नसतो, तर देव तुमच्याकडे चांगली वेळ पाठवत आहे याचं हे संकेत असतात. अशावेळी पाहुण्याचं मनापासून स्वागत करा, घरात दिवा लावा आणि मनोमन देवाचे आभार माना, कारण अशा शुभ आगमनानंतर नवीन संधी, पैशाचं आगमन आणि मनशांती या गोष्टी तुमच्या जीवनात हळूहळू वाढताना दिसतात. मित्रांनो, हे होते श्रीमंती येण्याआधी मिळणारे 15 खास वास्तुसंकेत. जर हे संकेत तुमच्या घरात दिसायला लागले असतील तर समजा लक्ष्मी मातेचं पाऊल तुमच्या दिशेने वळलं आहे. यावेळी फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, घर स्वच्छ, मन शांत आणि विचार सकारात्मक ठेवा, कारण चांगली ऊर्जा तिथेच स्थिरावते जिथे वातावरण पवित्र आणि मन आनंदी असतं. तर मित्रांनो, अशाच आणखी सुंदर आणि उपयोगी वास्तू टिप्ससाठी पाहण्यासाठी Prafulla Smart Tips या चॅनलला लगेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू या पुढच्या झक्कास माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.